पंतप्रधान पीकविमा योजनेचे पैसे चोवीस तासात शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार, सरकारचा शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय. शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर उद्या नऊशे एकवीस कोटी जमा होणार आहेत. पंतप्रधान पीकविमा योजनेतील मागील वर्षीचे खरीप आणि रब्बी हंगामातील रखडलेल्या दाव्यांची नुकसानभरपाई उद्या म्हणजे सोमवारी शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट जमा केली जाणार आहे. यामध्ये खरीपातील नुकसानभरपाई ही आठशे नऊ कोटी आहे, तर रब्बीतील एकशे बारा कोटी रुपये असे एकूण नऊशे एकवीस कोटी रुपये राज्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे. याआधी पीक विम्याची नुकसानभरपाई कंपन्यांकडून त्या त्यावेळी थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात येत होती. मात्र पीएमकिसान सन्मान निधी वाटपाच्या धर्तीवर उद्या म्हणजे सोमवारी पहिल्यांदाच नुकसान भरपाईच्या रकमेचं वाटप होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते याचा शुभारंभ करण्यात येईल. त्यानंतर शेतकऱ्यांच्या संलग्न खात्यांमध्ये डीबीटीद्वारे भरपाईची रक्कम जमा केली जाईल. नुकसान भरपाईचे निकषही कठोर केल्यामुळे शेतकऱ्यांना चांगली नुकसान भरपाई मिळाली आहे. या हंगामातील राज्य सरकारचा विमा हप्ता रखडला होता, त्यामुळे शेतकऱ्यांची नुकसान भरपाई प्रलंबित होती. राज्य सरकारने एक हजार अठ्ठावीस कोटी रुपयांचा हा हप्ता तेरा जुलै रोजी कंपन्यांकडे जमा केला. त्यामुळे शेतकऱ्यांना भरपाई मिळण्याचा मार्ग मोकळा झाला होता. या हंगामात पंच्याण्णव लाख पासष्ट हजार अर्जदार असलेल्या शेतकऱ्यांना चार हजार तीनशे सत्त्याण्णव कोटी रुपयांची नुकसान भरपाई देण्यात येणार होती. त्यापैकी ऐंशी लाख चाळीस हजार शेतकऱ्यांना तीन हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी कोटी रुपयांच्या भरपाईचं वाटप करण्यात आलं होतं, तर पंधरा लाख पंचवीस हजार शेतकऱ्यांना आठशे नऊ कोटी रुपयांच्या भरपाईचं वाटप झालेलं नव्हतं. केंद्र सर केंद्र सरकारच्या निर्देशानुसार आता ही नऊशे एकवीस कोटी रुपयांची नुकसान भरपाई सोमवारी शेतकऱ्यांच्या खात्यावर डीबीटीनं जमा केली जाणार आहे. नुकसान भरपाई वाटपाचा मुख्य कार्यक्रम राजस्थानमधील झुंझुनू येथे पार पडणार असल्याची माहिती कृषी विभागाकडून देण्यात आली.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए सतहत्तर वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह दस बजे से रात नौ बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के pass, temple बाजार road, Sitabardi, Nagpur. Eight six zero five two four five zero eight zero nine double one two zero seven nine triple zero.